मानसीच्या दहावीच्या निकालानंतर 10 ते 15 दिवसांनी निखिलचाही लास्ट इयर डिप्लोमा इंजिनिअरिंगचा निकाल लागला. त्याला 91.60% इतके मार्क्स मिळाले होते. एवढे गुण मिळून डिप्लोमाच्या तिसऱ्या वर्षाला तो सोलापूर जिल्ह्यात पहिला आला होता. निखिलचं हे एवढं मोठं यश म्हणजे माझ्यासाठी आश्चर्याचा धक्काच होता. निखिलच्या या यशाची बातमी पेपरला झळकली. ही एवढी आनंदाची गोष्ट होती की मानसीचं यश हृदयामध्ये साठवता साठवता आनंद मावेनासा झाला होता. त्याच निखिलच्या या यशानं मला त्याची आई असल्याचा अभिमान वाटला. मानसीची आणि निखिलची आई म्हणून माझा ऊर भरून आला. IT मध्ये एवढं स्कोरिंग करणारा निखिल हा एकमेव विद्यार्थी होता. त्यामुळे कॉलेजलाही त्याचा खूप अभिमान होता. त्याचवेळी निखिलचं हे टॅलेंट बघून त्याच्याच कॉलेजमधील प्रोफेसरांनी त्याला सांगितलं, तू परदेशात जाऊन संशोधन केलं पाहिजे, इतकं तुझ्याकडे टॅलेंट आहे. तो कॉलेजमध्ये प्रोजेक्टही बनवायचा. त्यावरून त्याला आणि त्याच्या बुद्धिमत्तेला कॉलेजमधील प्रोफेसरांनी पारखून घेतलं होतं. त्याचवेळी त्याच्या शिक्षकाने GRE TOEFL शिष्यवृत्तीसाठी तयारी करायला सांगितली. ही परीक्षा पास झाल्यावर अमेरिकेमध्ये शिकण्याची संधी मिळते असंही त्याला सांगितलं. त्याद्वारे तिथं संशोधनाची संधी उपलब्ध होते हे त्याला कळलं होतं. त्यांच्याकडून ऐकून निखिलने फक्त तेच डोक्यात घेतलं. तो नेहमी मला म्हणायचा, आई मला MS म्हणजे मास्टर ऑफ सायन्स करायचं आहे आणि त्यासाठी GRE टॉफेलची परीक्षा द्यायची आहे. आम्हाला त्यातलं काही कळत नव्हतं, ऐकायचं आणि फक्त हो म्हणायचं. पण त्याचं सारखं चाललं होतं, GRE टॉफेलची परीक्षा द्यायची आहे. डिप्लोमाला त्याला एवढे चांगले मार्क्स मिळाल्यावर महाराष्ट्रातल्या कुठल्याही इंजिनिअरिंग कॉलेजला त्याला ऍडमिशन मिळू शकली असती. परंतु निखिलने पुण्यालाच जायचं म्हणून हट्ट धरला. एकतर वय लहान, बाहेर कधी राहिला नाही व तेवढा तो अजून परिपक्व झाला नाही. अशा परिस्थितीत त्याला पुण्यात ठेवणं हे निखिलच्या बाबांना योग्य वाटलं नाही. त्यात आपली आर्थिक परिस्थिती नाजूक, तशातच मानसीकडे लक्ष देता देता पुण्याला जाणं येणं झालं नाही तर मग आपण काय करणार? इथपर्यंत येऊनही निखिलची पुन्हा हेळसांड होऊ नये, त्याचे हाल होऊ नये या काळजीनेच त्याचं पुण्याला जाणं टाळणं एवढंच त्याच्या बाबांना व मला समजत होतं. निखिलने इतका हट्ट धरला होता की काहीही करून पुण्यातल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायची म्हणजे घ्यायची. एवढ्या एका इच्छेसाठीच त्यानं अभ्यास करून डिप्लोमाला इतके मार्क्स मिळवले होते. पण त्याला आम्ही सरळ पुणे नाही म्हणून सांगितलं. खर्चाच्या दृष्टीने ती गोष्ट अवघड होती आणि घरापासून त्याला दूर ठेवण्याच्या दृष्टीनेही ती गोष्ट महा कठीण होती. निखिलला या गोष्टीचं खूप खूप वाईट वाटलं. नेटवरून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. तो अर्ज भरताना 20 कॉलेजचे प्रेफरन्स द्यावे लागत होते. निखिलच्या बाबांनी तो अर्ज भरताना शेजारी बसूनच पहिल्यांदा सोलापुरातील WIT कॉलेजचं नाव टाक, मग सोलापूर जिल्ह्यातील इतर कॉलेजची नावं टाकायला सांगितली. पण पुण्यातल्या कॉलेजची नावे 9-10 इतर नावं झाल्यावर टाकली. एकही कॉलेज सुरुवातीच्या प्रेफरन्समध्ये टाकलं नाही. 20 कॉलेजची यादी संपल्यावर मग काय असेल ते बघू असं केलं. मग काय, डिप्लोमाला सोलापूर जिल्ह्यात पहिला आल्यामुळे सोलापुरातील रँक लिस्टमध्ये पहिलं नाव त्याचंच होतं. वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या कॉलेजमध्ये 13 जणांची यादी लागली होती. त्यात 12 मुली आणि हा एकटाच मुलगा होता. एकतर त्याला त्याच्या मनाप्रमाणे पुण्याचं कॉलेज मिळालं नव्हतं. पहिल्याच दिवशी बळजबरीने तो कसा तरी कॉलेजला गेला. ऑगस्टमध्ये त्याची ऍडमिशन झाली होती. 12वी झालेल्या मुलांच्या बॅचचं कॉलेज जून पासून सुरू झालेलं होतं. अभ्यासक्रम सुरू होऊन बराच काळ लोटला होता. सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये पहिली चाचणी होणार होती. कॉलेजमधील प्रोफेसरांनी सरळ सूचना दिली, आतापर्यंत जे काही शिकवलं आहे ते तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींकडून नोट्स घेऊन त्यांना विचारून तुमचा तुम्ही अभ्यास करायचा. आता आम्ही काहीही शिकवणार नाही असं सांगितल्यावर निखिलने कॉलेजमधील नव्या मित्रांना विचारायला सुरुवात केली, मला नोट्स देता का, तुमची वही देता का? पण ओळख नसल्याने ती मुलं त्याची चेष्टा करू लागली. नोट्सच्या बदल्यात काय देणार असं विचारू लागली. नोट्स देतो, 100 रुपये दे, 200 रुपये दे असं म्हणू लागली. प्रॅक्टिकलसाठी लॅबमध्ये गेलं की स्टुलावर बसायचं म्हटलं तरी ती पोरं बसू द्यायची नाही. ए, माझा मित्र बसायचा आहे, तो अजून येणार आहे असं म्हणून त्याला उठवायचे. दुसरीकडे गेलं तर तिथंही तसंच करायचे. कॉलेजमध्ये त्याला वया देईनात, जवळ थांबू देईनात, कुणी काही सांगायला तयार नाही. त्याच्यासोबत ज्याच्या ऍडमिशन झाल्या होत्या त्यांना विचारायचं म्हटलं तर त्या सगळ्या 12 मुलीच होत्या. निखिलचा स्वभाव लाजरा, स्वतःहून कोणाशी बोलणं जमायचं नाही. निखिलला कात्रीत सापडल्यासारखं झालं. डिप्लोमा करून आलेल्यांपैकी हा एकटा मुलगा. निखिलला या गोष्टीचं इतकं वाईट वाटू लागलं की तो घरी येऊन रडू लागला, स्वतःला त्रास करून घेऊ लागला. आता मी कसं शिकू, आता मी माझा अभ्यास कसा करू, मला कोणीही मदत करत नाही, मला कोणी जवळ येऊ देत नाही. तिथं कॉलेजमध्ये येणारी मुलं ही सगळी श्रीमंतांचीच. कॉलेजला येताना काही मुलं कार घेऊनच येत होती. साधं जेवायचं म्हटलं तरी ते कॅन्टीनला जेवायची, नाश्ता करायची. जेवणाचा डबा कोणीही नेत नव्हतं, पण मी त्याला डबा द्यायची.
तो डबा नेणं टाळायचा. तो म्हणायचा, मी शाळेतला लहान मुलगा नाही, कॉलेजमध्ये कुणी डबा आणत नाही, तिथं कुणीही डबा खात नाही, मी एकटा कसा नेऊ? मग मी त्याला समजावून सांगितलं, हे बघ निखिल, कॅन्टीनमध्ये खायला आपण तितके श्रीमंत नाही, तिथं जेवायची आपली ऐपत नाही, डब्यामध्ये घरचं जेवण असतं, कॅन्टीन मधल्या जेवणाचंही काही खरं नसतं, म्हणून तू डबा नेऊन डब्यातलंच खाल्लं पाहिजे. निखिल कितीही हट्टी असला तरी तो इतका आज्ञाधारक आहे की स्वतःच्या हट्टासाठी आदळआपट करूनही तो सांगितलेलंच ऐकायचा. त्यानं आम्ही सांगितलेलं ऐकलं नाही असं कधी झालं नाही. त्या दृष्टीने मानसीपेक्षा त्याच्याकडं जास्त समजूतदारपणा होता. मग मी म्हणाले, हवं तर असं कर, 4च दिवस कॉलेजमध्ये डबा ने, हळूहळू आजूबाजूचे विद्यार्थी तू डबा आणलेला पाहून डबा आणतील. सगळेच विद्यार्थी काही श्रीमंत नसतात, आपल्यासारखेही खूप जण गरीब असतात, तेही नाईलाजाने कॅन्टीनमध्ये खात असतील. तू डबा नेल्यामुळे त्यांनाही वाटेल की चला आपल्याला कोणीतरी सोबतीला मित्र मिळाला, मग तेही कॉलेजमध्ये डबा आणायला चालू करतील. पण तू कॉलेजमध्ये डबा नेलाच पाहिजे. माझा आग्रह होता आणि त्यानं डबा खाओ अथवा न खाओ त्याच्या बॅगेत मी डबा ठेवायचीच ठेवायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॅन्टीनमध्ये खाण्यासाठी मी तुला पैसे देणार नाही हे मी त्याला बजावून सांगितलं होतं. कॅन्टीनमध्ये तुला डबा खाता येत नसेल तर कॉलेजच्या आवारात लॉनवरती कुठंही बसून तू डबा खा, पण डबा खा, असंच त्याला सांगितलं. असा पर्याय सांगितल्यावर तो डबा नेऊ लागला, कॉलेजमध्ये खाऊ लागला. आणि खरोखरच मी म्हणाले तसं लॉनवरती बसून डबा खायला चालू केल्यावर एक दोन असं करत 3-4 मित्र डबा घेऊन येऊ लागले. मग त्याच्या डबा खाण्याला सोबत झाली आणि आता प्रश्न राहिला होता तो अभ्यासाचा. आता अभ्यासाचं काय? मग मी त्याला सांगितलं, अरे काहीही कर, जीवाचा आटापिटा कर, अभ्यासक्रमातील पुस्तकांची नावं मिळव, ती पुस्तकं शोध, लायब्ररीमधून आण, विकत मिळाली तर विकत आण, तू स्वतःच्या नोट्स काढ, जीव तोडून अभ्यास कर. या चाचणीचा तू विचार करू नकोस, किती मार्क्स पडतील तेवढे पडू दे. पुढच्या सेमेस्टरला डिप्लोमाला कसे मार्क्स पडले तसे मार्क्स मिळवून दाखव. तू तुझी गुणवत्ता सिद्ध कर, परीक्षेतून चांगले मार्क्स मिळव. ज्या मुलांनी तुला झिडकारलं ते सगळे तुझ्या मागं येतील, ते तुझ्या नाही मागं आले तर मग मला सांग. त्याचप्रमाणे त्यानं लायब्ररीमधून अक्षरशः मोठमोठी पुस्तकं आणली, काही पुस्तकं बाजारातून विकत आणली, रात्र रात्र जागून स्वतः सगळ्या नोट्स काढल्या. निखिल हुशार होता. 10वी नंतर मानसीच्या बरोबर अभ्यासाला बसण्यामुळे अभ्यास करण्याची सवय त्याला लागली होती. त्या सेमिस्टरला त्यानं दुसरी रँक मिळवली. त्याचे ते मार्क्स बघून कॉलेजमधील सगळेजण अगदी गार झाले. जो आपल्याला नोट्स मागत होता, आपल्या वह्या मागत होता, तो तर आपल्याही पुढे गेला.
2 महिने उशिरा प्रवेश होऊनही त्यांच्या पुढं गेला. याचा परिणाम मी म्हणाले तसं हळूहळू त्याच्या मित्रांची गर्दी वाढू लागली. ही गर्दी वाढू लागली ते त्याच्या नोट्स मिळवण्याकरता. प्रोजेक्टमध्येही तो इतका उत्तम काम करायचा की त्याच्या प्रोजेक्टमध्ये सहभागी होण्यासाठी बरेच विद्यार्थी त्याच्या मागे लागलेले असायचे. या गुणवत्तेमुळे कॉलेजचा तो उत्तम विद्यार्थी ठरला. कॉलेजमधील इव्हेंट्समध्ये भाग घेऊ लागला. सांस्कृतिक इव्हेंटमध्ये त्यानं चांगला सहभाग नोंदवून तिथंही आपला ठसा उमटवला. त्यासाठी कॉलेजकडून त्याला ट्रॉफीही मिळाली. कॉलेजमधून, अभ्यासातून आणि प्रोजेक्टमधून निखिल त्याची चमक दाखवू लागला. त्यामुळे तो कॉलेजचा आणि शिक्षकांचा आवडता विद्यार्थी झाला. दुसऱ्या वर्षी तो तिसरा आला आणि तिसऱ्या वर्षी तो पहिला आला. शेवटच्या वर्षी तर तो IT विभागात पूर्ण विद्यापीठात पहिला आला. शेवटच्या वर्षी कॉलेज कॅम्प सुरू होते, पण निखिल कॅम्पस इंटरव्ह्यूची तयारी करत नव्हता. बाबा त्याला म्हणायचे, अरे कॅम्पस इंटरव्ह्यूची तयारी कर, पण तो नाही म्हणायचा. तो म्हणायचा, मला कंपनीत काम करायचं नाही, मी नाही कॅम्पसची तयारी करणार. तर तो त्यावेळी GRE ची परीक्षेची तयारी करत होता. GRE म्हणजे नेमकं काय आहे ते काही आम्हाला माहीत नव्हतं. तो सांगायचा आणि आम्ही ऐकायचो, पण एवढंच माहिती होतं की ते केल्यावर अमेरिकेला जावं लागतं. मी मग म्हणायची, अरे निखिल, असायलाच तुम्ही दोघं आहात, तू तिकडं गेल्यावर आम्ही काय करायचं? आमच्या माघारी मानसीचं कोण बघणार? तिचं बघणारा तूच आहे. तू तिकडं गेल्यावर मग तिला कोण आहे? मग तोही मला म्हणायचा, आई आता मी तुझं ऐकणार नाही हा, माझं स्वप्न आहे, माझी खूप इच्छा आहे जायची आणि तिथे शिकायचीही. तुम्ही मला अडवताय, मी नाही ऐकणार तुमचं. GREच्या तयारीसाठी पुण्यात ओक सरांचा क्लास लावायचा आहे असा हट्ट धरला, तरीही त्याचे बाबा माझ्यासारखंच त्याला नको म्हणायचे, पण तो काहीच ऐकायला तयार नव्हता. मग ओक सरांचा 15 दिवसांसाठी क्लास लावायचं ठरलं. निखिलचा मामा संग्रामने 15,000 रुपये भरून क्लासला पुण्याला पाठवलं, पण तिथं ओक सरांचा क्लास करायला गेल्यावर कळलं की 15 दिवसांच्या क्लासनं काहीही होत नाही. 3 महिन्यांचा रेग्युलर कोर्स करायला पाहिजे तर त्याचा उपयोग होतो. तो पुण्याला जाऊन आला, पण परत आल्यावर निखिलच्या बाबांनी GRE ची तयारी करायला विरोध केला, पण तो काही ऐकायला तयार नव्हता आणि हेही काही ऐकायला तयार नव्हते. ते सोडून दुसरं काहीही शिक, पण ते परदेशात जायचं नाव काही काढू नकोस. IT मध्ये शिक, कोणतीही मास्टर डिग्री शिक, पण GREचा नाद सोड. मग निखिल म्हणाला, मला ME तर अजिबात करायची नाही, ते करून मला प्रोफेसरही करायची नाही.
मग दुसरा पर्याय काय, तर एम टेकचा. तर मग ठीक आहे असं म्हणून शेवटी त्यांना ऐकलं, एम टेक तर एम टेक कर, गेट कर, पण MS नाही. तोपर्यंत सप्टेंबर महिना आला होता आणि गेटच्या परीक्षा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात असायच्या. सप्टेंबरमध्ये त्यानं एम टेक साठी गेट्सच्या तयारीसाठी पुण्यात क्लास लावला. ऑक्टोबर ते जानेवारीपर्यंत 4 महिन्यात त्याची कशी तयारी होणार? त्यासाठी बरीच मुलं एक एक दोन दोन वर्ष अगोदर तयारी करतात. निखिलची मनापासून इच्छा नव्हती. फेब्रुवारीत गेट परीक्षा झाली, त्यामध्ये त्याला 24 मार्क्स पडले. एका मार्कानं तो फेल झाला. मग आता काय करायचं? मग पुन्हा तो म्हणाला, पप्पा मला MSS करू द्या, मला दुसरं तिसरं काहीही करायचं नाही. मग मी शेवटी विचार बदलला, म्हटलं जाऊ द्या त्याला, त्याची इच्छा आहे ना, आपल्या स्वार्थासाठी त्याला का जखडून ठेवायचं, त्याला आपण का अडवायचं? आजपर्यंत त्याचं आपण खूप नुकसान केलंय. मानसीचं करताना त्याच्या इच्छांना आपण मारत आलो, कितीतरी गोष्टी त्याला मिळाल्या नाहीत. आणि जर GRE हे जर त्याचं स्वप्न असेल तर आपण त्या बिचाराला का पूर्ण करू द्यायचं नाही? त्याची त्याला झेप घेऊ द्या, उडू द्या. मग मानसीच्या बाबांना हे समजावून सांगितलं, आपल्यासाठी आणि मानसीसाठी त्यानं इथं थांबावं म्हणजे कशासाठी? तिच्यासाठी तर आपण करत आलो आहोत. तिचा प्रॉब्लेम आहे म्हणून तिची कुठली गोष्ट थांबली आहे का? तिच्या व्यंगावर मात करत आपण तिला तयार केलंच आहे ना. इथून पुढच्या आयुष्याचा तिचा लढा तिला एकटीला लढायचा आहे आणि वेळ प्रसंगी अमेरिकाच काय, पण तो तिच्यासाठी कुठूनही धावत येईल. त्याची किती काळजी करत बसायची. तिच्यासाठी आणि आपल्या स्वार्थासाठी माझ्या लेकराचं स्वप्न मोडू द्यायचं नाही असं समजून सांगितल्यावर मग ते पण तयार झाले. तो मुळातच हुशार आहे, आपण त्याला जाऊ द्यावं हा विचार पक्का झाल्यावर मग पुन्हा त्याला GREचा 3 महिन्यांचा रेग्युलर क्लास पुण्यात राहून करायला लावला. मग तो क्लास त्यानं केला. तर ते एवढं अवघड होतं की UPSC सारखी परीक्षा असते तशी ती परीक्षा होती. IELTS ची परीक्षा त्यानं द्यायचं ठरवलं. त्याच्या 4 प्रकारातून परीक्षा होतात. प्रत्येक परीक्षेत 9 पैकी 6 गुण मिळवणं गरजेचं होतं. त्यातल्या एका प्रकारात जरी 6 पेक्षा कमी मार्क्स मिळाले तर फेल होतं. परीक्षेच्या आधी 15 दिवसापूर्वी माझ्या वडिलांचं निधन झालं. त्याला त्याचा फार मोठा धक्का बसला होता. माझ्या वडिलांची पण इच्छा होती निखिलने अमेरिकेला शिकायला जावं. त्यांच्या त्या इच्छेमुळे त्यानं स्वतःला सावरून परीक्षेची तयारी सुरू केली.